रामकृष्ण हरिमाऊली, Deva Marathi Vlogच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पोपटराव आणि आबा यांचा एक मस्त सीन आणि पोपटराव गोट्यानं कसा खेळतोय तेही तुम्हाला दाखवणार मित्रांनो. तर चला आपण जाऊया नाटकाचा हा 6वा भाग बघण्यासाठी. चला मित्रांनो.
अरे काय झालं रे बाळा? अरे तुला कोणी मारले काय बाळा?
बाबू नाना, तू म्हातारी आहे, माझ्यावर गट्टे खेळत नाही, काय करू? अरे मी या वयात कशी गोट्या खेळेन?
अरे लहान आहे रे तू पोट माझा. अरे खेळणे म्हणून तो काय आभाळ कोसळतोय काय?
अहो आबाळ कोसळलं तरी चालेल.
बाई, गोट्या? अहो काहीतरीच काय, एवढा घोड्यासारखा वाढला आणि गोट्या कसला खेळतोय हा?
आज 8 वर्षापासून आहे तसाच आहे हो. पूर्वी पूर्वी फार फार चांगला होता हो. एकाएकी काय झालं काय कळत नाही. अरे बाळा, त्याचं वय 25 वर्ष झालं, पण 8 वर्षाच्या मुलासारखा वागतो आणि बोलतो सुद्धा हो. अहो अहो हा शरीर तर खरं आपला आहे, पण म्हणतो 8 वर्षाच्या मुलासारखाच वागतो. परमेश्वरानं मला सगळं काय दिलं हो, पण पण एकुलता एक माझा मुलगा असा.
अहो पण मग
रंभा,
डॉक्टरांकडून काही उपाय केले की नाही?
सगळं सगळं काय केलं पण व्यर्थ गेलं. तो तो ज्या प्रसंगानं जसा घडला तोच प्रसंग तसा घडल्याशिवाय किंवा अपघात झाल्याशिवाय तो चांगला होणार नाही असं डॉक्टरनी सांगितलं आहे.
अगं बाई, मग अवघडच आहे.
सोपं आहे, गोट्या खेळणं सोपं आहे.
बाळ, चल आपण किशनाच्या पिरवीखाली जाऊन खेळू. किशन
अहो चेअरमन साहेब, आज कार्यकर्त्यांची मीटिंग आहे. हो, कार्यकर्ते सगळं गोळा झाले असतील. चला लवकर.
बाबांना गोट्या खेळूया.
पोपटराव चला का? आम्ही का नाही तुम्हाला एक गंमत सांगणार आहे.
पप्पा गंमत सांगणार, गंमत सांगणार. पप्पा, ही बाई कोण?
हे तुझी आई. अरे काय करायचंय तुला? तुला याच कोणी पाठवलं रे?
मला का नाही गुंडा बरं पाठवलंय.
या गुंड्याच्या मी रंभाग जातो मी. अगं अगं आमच्या नशिबात हे उंबराचं फुल इतक्या लवकर कसं?
या हा, मी वाट पाहीन तुमची. माझे डोळे तुमच्याच वाटेकडे लागलेले असतात.
बाबूराव बाबूराव वाट बघते ते.
हा झाला, कार्यकर्ते वाट बघू लागतील.
खरंच रंभा, जातो ग मी.
हा.
अच्छा आई, येतो मी.
आई? छे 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 छे, यांनी बाईची आई कधी केली हे कळलंच नाही. काय करावं कळतच नाही. जो तो येतो आणि आपलं दुःख मला सांगतो. मी माझं दुःख कुणाला सांगणार? खरंच आयुष्य जगताना मायेचा उबदार हात फिरवणारं कुणीतरी असावं असं वाटतं.
ये रंभा.
अगं बाई, तुम्ही?
होय मी. घाबरलात की काय? नाही म्हणजे आम्ही पण माणूसच आहोत.
अहो पण माणसातला सैतान जागा झाला की माणूस माणूस की विसरतो, म्हणून आजकाल माणसांवरचा विश्वासच उडालाय माझा.
माझ्यावरच सुद्धा
छे, अहो काहीतरीच काय, तुमच्यावर काय आंधळा माणूसही विश्वास ठेवेल.
असं मी बाई माणसाबद्दल बोलतो.
अहो काहीतरीच काय बोलताय, बाई माणसाबद्दल काय एकच काय हजारो बायका तुमच्यावर विश्वास ठेवतील.
अहो हजाराचं काय, माझ्या काळजात एकीनच असं कट्यार घुसवलंय, जगणंच मुश्किल झाले.
जीव ही जात नाही आणि वेदनाही होतात आणि जगणं अवघड झालंय.
असं? पण अशी एवढी भारी सुरी आहे तरी कोण? म्हणजे एवढी भारी सुरी आहे ती?
काळजात घुसली असती तर जीवच गेला असता, ते चाललं असतं. पण प्रेमाच्या विरह यातना इतक्या काय वेदना आहेत.
म्हणजे स्वारी पूर्णच बिघडून गेली म्हणायचं तर.
जगायला कुणाचं तरी प्रेम हवं असतं. अगं ते प्रेम मिळालं की माणसात 10 हत्तीचं बळ येत.
पण अशी ती आहे तरी कोण आणि अजूनपर्यंत मला कशी समजली नाही?
आहे जवळच पण दूर असल्यासारखे आहे. नाव येतं ओटावर, परत पोटात जात. बघू कधी जाहीरपणे सांगण्याची वेळ येईल तेव्हा.
तुझ्या उसाला लागेल कोला, तुझ्या उसाला लागेल, तुझ्या उसाला लागेल. सर्जेराव, आणि तुम्ही हित हो समाजसेवक एका नाचणारी बाईच्या पशी. राम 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 राम. हा मग ह्यो ह्यो समाज बसलेला काय म्हणेल? हो गाळ्यात विठ्ठलाची मान आणि बघतोय बाईच्या पायात चाल.
अहो तुमची शंका बरोबर आहे. अहो प्रतिष्ठेचा आव घालून लांडग्याची कातडी वाळ घालून अहो गरीब शेळ्यावर घाव घालणारी जात नाही आमची. अहो आम्ही वाघ आहोत, वाघ. अरे ज्याला केर नाही त्याला ढेर कशाचा.
हा म्हणूनच म्हणतोय. हो अहो ही वाट तुमची नव. हो सैनिकांना हातात बंदूक धरावी, हो राजाने तलवार अशी हातात धरावी. हा ज्याला त्याला ते शोभून दिसत. पण तुमच्यासारख्या समाजसेवकांना बायकांच्या घरी जाणं योग्य नाही. हो ही लोक नावं ठेवतील.
हे पहा, आबुराव म्हणतात ते अगदी बरोबर आहे. लोक काय, बहीण भावालाही रस्त्याने निघाली तर नावं ठेवतात. मग तुम्ही तर ही वाट बंद करावी असं म्हणण्याचं माझं धाडस होत नाही. पण सर्जेराव, तुम्ही स्वतःला सावरा, तुम्हाला अजून बरंच काही करायचंय.
सावरा म्हणणं सोपं आहे, पण मनावर आवर घालणं अशक्य आहे.
हो त्यात काय अवघड आहे? हो एक कासर आणायचा आणि गुटपळून बांधून टाकायचा.
मग तेव्हा तुम्हीच द्या की आणून.
हे बघा सर्जेराव, चांगल्या माणसाला नावं ठेवणारी जास्त माणसं असतात या जगात, तेव्हा तुम्ही जरा लांब असलेलंच बरं.
बघा की.
मला तसं येतं कधी कधी, पण हे पायच थांबत नाही, आपोआप तिकडे वळतात.
आणि मग पाय जर खुब्याचं काढलं तर?
अरे हात लावून तर बघ, हात जाग्यावर राहतो का?
बाबांनी कुणाला म्हणजे?
जर हा जर व्हिडिओ तुम्हाला मित्रांनो आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. जर ह्या चॅनलवर कोण नवीन असेल तर त्याने ह्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. रामकृष्ण हरी.